चतुर्दशमुखो यो हि रुद्राक्षः परमं शिवः धारयेन मुरदितम भक्त्या सर्व पापं प्रणश्यति. चौदा मुखी रुद्राक्ष हा शिवरूप आहे, त्याला भक्तिपूर्वक मस्तकावर धारण करावे, त्याने सर्व पापांचा नाश होतो म्हणले. पण terms and condition apply, terms and condition apply. Don't take a non-veg, don't take a drinks and drive. मद्यं मांसं तु लशुनं पलाण्डुं शिघ्रुमेव च श्लेष्मान्तकं वीहवराहं भक्षणे वर्जयेत् ततः. लसण खाणाऱ्यांनी, कांदा खाणाऱ्यांनी हां अजिबात रुद्राक्षाला स्पर्श करू नयेत. लॅट्रिनला जाताना रुद्राक्ष घातला तर निष्फल होऊन जातो, काढून ठेवावा. रात्री झोपताना रुद्राक्ष काढून ठेवावा, एकांतवासामध्ये रुद्राक्ष काढून ठेवावा आणि स्मशानभूमीमध्ये रुद्राक्ष घालून जाता कामा नये. It is called as an terms and condition apply every devotee, सगळ्यांना लागू आहे बरं. आम्ही सुद्धा सकाळी स्नान झाल्याच्या नंतर धारण करतो, संध्येच्या वेळेस, काकड्याच्या वेळेस, नंतर काढून ठेवतो. आताही कथेला ग- गेलो ना आता रूमवर काढून ठेवू, असे याचे नियम आहे. नमः पार्वतये पतये हर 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 महादेव की जय.